नमस्कार मित्रांनो, आज आपण इथं हजार माची ते भव्य दिव्य एक हातात एक बैल 15 लक्कीला जे पार पडणार आहेत हे सगळे आयोजक आहेत. आज त्यांच्याकडनं माहिती घेणार आहे कसं मैदान पार पडणार आहे. दादा नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. सागर कांबळे.
दादा, हजार माचीचं मैदान तुम्ही अतिशय सुंदर पद्धतीने घेणार आहेत, कसं कसं नियोजन केलं सांगा.
नियोजन हे एक नंबर होणार आहे मैदानचं.
तर कसं म्हणजे काय काय तुम्ही सुविधा केल्या आहेत?
सुविधा सगळे आहेत, जी काय सुविधा आहेत लागते ती सगळ्या सुविधा आहेत.
तुम्ही किती वाजता मैदान चालू करणार आहे?
मैदान बरोबर 8 वाजता चालू होईल.
आणि लॉट्सचं कसं काय नियोजन आहे?
लॉट्स आदल्या दिवशी पाडणार 14 तारखेला संध्याकाळी 9 वाजता.
कसं लाईव्ह माध्यमातून पडणार आहे?
हा, लाईव्ह ना.
मित्रांनो, जे उद्या 14 तारीख आहे, उद्या संध्याकाळी 8 नंतर आपल्याला लाईव्हवर लॉट्स पडण्यात येणार आहेत. आणि नोंदणी किती वेळेपर्यंत राहणार आहे?
उद्या 8:30 9पर्यंत नोंदणी चालू आहे ऑनलाईनची, 8:30पर्यंत.
पण गाडीची किती लास्ट किती वेळेपर्यंत नोंद, म्हणजे आज 8:30 वाजेपर्यंत घेणार आहे?
उद्या 8:30पर्यंत नोंद चालू आहे ऑनलाईन.
हो ना. मग फाटीचं नियोजन म्हणजे कसं, म्हणजे तुम्ही कसं कसं नियोजन केलं आहे, किती दिवसापासून नियोजन केलं तुम्ही?
फाट्या या एक 5 दिवस झाले फाट्या तयार करतोय. फाट्या बघून घ्या तुम्ही, एकदम व्यवस्थित फाट्या केल्या त्या, कुठलाही दगड नाही, काय नाही, काय नाही फाटीवर. पल्ला आपला 600 फूट होता, ते 550 फूट पल्ला केलेला आहे आपण.
अजून माहिती तर म्हणजे प्रवेश फी किती राहणार आहे तुमची साधारण?
प्रवेश फी 800 रुपये आणि सर्टिफिकेटचं 100 रुपये, असं 900 रुपये प्रवेश फी राहणार आहे.
900 करून. जर ह्यामध्ये तुम्हाला विचारलं की कुठल्याही बैलगाडी मालकाला कुठला म्हणजे कसं मैदान तुम्ही रिक्सर मैदान कसं पार पडणार आपलं?
रितसर मैदान होणार आहे, सगळ्या चिठ्ठ्यानं,
सगळं चिट्ट्यानुसार, म्हणजे अशी गाडी तुम्ही काय असेल ते रिक्सर मैदान
कोणाचीच गाडी काय नाही, रितसर मैदान.
मित्रांनो, हजार माची ह्यांचं परंपराचं मैदान एक आदत एक बैलची 15 तारखेला पार पडणार आहे. आयोजकांनी एवढे कष्ट करून ह्यांनी टोटली फाट्या बिट्या ब्लेड ब्लेड मारून एकही फाटीवर दगड नाही एवढे त्यांनी कष्ट केले सगळ्या मित्रांनी. आणि खरोखर हजार माची मैदान म्हटलं तर सगळे तुटून लांबून लांबून गाड्या येणार आहे. जी लांबून गाड्या येणार आहेत त्यांना किती वेळपर्यंत यायला पोहोचला संदेश?
त्यासनी कमीत कमी 8 वाजेपर्यंत त्यांनी यावं अशी.
मित्रांनो, 8 वाजेपर्यंत जे लांबून गाड्या येणार आहेत त्यांना 8च्या आत पोहोचण्याचा प्रयत्न करायचा. यांचं लोकेशन तुम्ही कशा पाठवणार आहे तुमच्या ह्याचं जे मैदानचं लोकेशन त्यांना जे
ग्रुपवर टाकतो की व्हॉट्सअपच्या सगळ्या टोटल सगळ्या ग्रुपवर.
टोटली तुम्ही आणि जे लॉट्स आहेत जे प्रिंट आहेत टोटल ऑनलाईन झालेलं प्रत्येकाला पोच करणार तुम्ही?
हां, हो, ते प्रत्येकाला पोहोचवणार ऑनलाईन.
अशी ग्रुपवर डायरेक्ट पोहोचणार का प्रत्येक पर्सनल नंबर त्यांना?
ऑनलाईन बी दिसणार आणि प्रत्येकाला पर्सनल बी टाकणार, ग्रुपला बी टाकणार.
चषक कसं असणार आहे तुमचं?
चषक आत्तापर्यंत म्हणजे कराड तालुक्यात एवढी मैदान झाली कुठल्याच मैदानात अशी चषक नाहीत, अशी चषक आहेत. आणि चषक स्वर्गवासी पंढरीनाथ फडके यांच्या ह्याच्यातून चषक भेटलेले आहेत आम्हाला, यांच्या स्मरणार्थ. चषक एक चषक 5 फुटाचा चषक आहे. चषक बघितलं की माणसानं आनंदच झाला पाहिजे असं चषक आहेत.
साधारण आपलं फायनल किती वेळपर्यंत झालं पाहिजे?
आत फायनल होणार आहे.
पावसाचं वातावरण आहे आणि खरोखरच गाड्या बी भरपूर जमणार आहेत आणि त्यांच्याकडे आता नोंदणी चालू झालेली आहेत. साधारण तुमच्यापाशी गाड्या आतापर्यंत किती नोंद झाल्यात?
एक 40 गाडी नोंद झाली आतापर्यंत.
मित्रांनो, आत्ताशी 40 एक गाडी नोंद झाली. उद्याचा दिवस आणि आजचा दिवस आहे. कारण तुमचं किती गाड्यांचं टार्गेट असेल?
तरी साधारण एक 200-250 गाडी होईल.
आज 200 गाडी, ह्याच्या जास्त गाड्या आता आपल्याला बघायला दिसतेली. आणि मित्रांनो, खरोखर डोंगर भाग आहे आणि अतिशय कुठंही अडचण नाही. पुढे जे तुम्ही मोठं जेवढं नियोजन केले, पुढे कुठं विहीर बीर काय, नाला बिला काय?
काय काय सुद्धा नाही इथं.
कुठल्याच बैलाला अडचण बिडचण?
कुठल्याच बैलाला कसलीच अडचण येणार नाही.
मित्रांनो, जे कुठले बॅरिगेट टोटल असेल का, बॅरिगेटचं कसं नियोजन केलेलं आहे?
बॅरिकेड कमीत कमी 500 फूट तिकडे आहे, तिकडे 500 फूट आहे.
म्हणजे साधारण टोटल 550 पल्ला म्हणजे टोटल तुमचं बॅरिगेट टोटल खालनं वर पातूर आहे.
हो, थोडं निम्म्यापर्यंत आहे.
जी कडनं गाडी पळणार आहे, ज्याच फाटीवर कडनं गाडी पळेल तीच टोटल फायनल पात्र पळणार का तुम्ही एक फाटी सीमेला कमी करणार आहे?
हो, तेच तेच नाही नाही, त्याच फाटीवर गाडी.
मित्रांनो, ज्या फाटीवरनं स्टार्टिंग पासून गाडी पळेल तीच आयोजकांचं म्हणणं आहे की त्याच फाटीवरनं फायनल पाहतो त्याच फाटीवरनं गाडी पळेल. का तर काही काही ठिकाणी असं होतं की गाडी गटाला गट संपतात आणि पुन्हा सीमेला एक फाटी कमी करतात. कशामुळे करतात तर पब्लिकाच्या अडचणीमुळे फाटी कमी करण्यात येते. का तर चांगली बैल, टॉपची बैल काय अचानक चिठ्ठी कडन येते आणि ती गाडी फॉल होती. तर तुम्ही ज्या पब्लिक बघणार आहे त्यांना काय संदर्भात सांगशील कडन थांबले जातात?
पब्लिकसाठी बॅरिकेड 5 फूट पलीकडे आहे. इकडली एक फाटी सोडणार आहे, तिकडली एक फाटी सोडणार आहे. मधल्या जेवढ्या फाट्या आहेत तेवढ्या चालू राहणार आहेत.
जे बैलांना त्रास होतो पुढे निकाल देण्या पुढं ज्या रेषेवर असेल त्याचं कसं नियोजन, पब्लिकांचं कसं नियोजन केले पुढचं?
पब्लिक म्हणजे आपल्या 16 पासून एक 100 फूट पुढे राहील पब्लिक सगळं.
तरी तुमची कार्यकर्ते जे तुम्ही आयोजित केले किती जण मैदान उपस्थित असणार आहे सगळे टोटल?
तरी 50 एक जण असणार सगळे मिळून.
सगळे इथं अँब्युलन्स बिम्ब्युलन्स सगळे कसं नियोजन?
सगळी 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 सोय, ॲम्ब्युलन्स आहे, पाण्याचे टँकर आहे, सगळं आहे.
मित्रांनो, पाण्याचे टँकर आणि सगळं अतिशय सोयीने सगळ्या कमिटीने केलेलं आहे. आज आपण दादांपाशी जाऊया. दादा नमस्कार. दादा, तुमचं नाव?
नमस्कार, जयवंत वीर कायदे.
आता कसं वाटतं तुम्हाला नियोजन काय, फाटीबद्दल काय?
फाटी एकदम चांगले आहेत आणि मैदान एकदम रीतसर आणि रातसर होणार आहे आणि शासनानं नियम अटी घालून दिल्या त्याच पद्धतीने ही मैदान होईल.
आज आपल्या इथे भाव्यदेव सातारा जिल्ह्यामध्ये एवढं मैदान पार पडतात, आज टोटल भागातले मैदान गाड्या येतात, त्यांचं नियोजन कसं केलं तुम्ही?
गाड्यांचं नियोजन काय, आपण त्या कुठल्याही गाडीवर अन्याय होणार नाही ही दक्षता घेतली जाणारच आहे.
आज कुठल्याही गाडी का तर लांबून गाड्या येतात, त्यांच्या कुठले मनसोक्त गाडी मालक इथनं पळून गेला पाहिजे, हीच आपली मनास आहे. का तर आपण जी आपल्या हजार माचीत कराड तालुक्यामध्ये जे आपण मैदान घेतो, हजार मध्ये नाव आहे, परंपरेचं नाव आहे, त्याबद्दल काय सांगतील?
स्वर्गीय JP Patil भाऊ यांच्या माध्यमातून या परिसरात म्हणजे सदाशिवगडा परिसराचं नाव त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या नावाला कुठे हे आमचं गाव आहे, त्यामुळं रीतसर मैदान ही पार पडले जाते.
जर पावसाचं वातावरण झालं तर पाऊस पडला तर काय सूचना सांगशील?
काय निसर्गावर अवलंबून आहे आता, त्याचं काय दावा.
जर उद्या जर कवचित बारीक जर पाऊस पडला तर काय
कुठे अडचण येत नाही या मैदानाला. या चाकुऱ्याला कसल्याही म्हणजे बारीक पावसाचं काहीच अडचण येत नाही.
मित्रांनो, मुरमाट रान आहे, जसं पेडगावचं मैदान आहे तसंच हेच मैदान आहे. का तर एक तासभर 2 तास जर पाऊस पडला तर ह्या पाठीला काही होऊ शकत नाही. का तर मुरमाट रान तुम्ही बघू शकता, आज मैदान अशी अतिशय जबर फाटे आणि त्यांनी फाटे अशी एकदम ॲक्युरेट त्यांनी आखलेली आहे आणि अतिशय टोटल माप ज्या फाटी जर कुठं नसेल त्यांनी फाटी कमीत कमी त्यांनी 2 ते 3 दिवस ह्या फाटीला घालवले आहेत. अजिबात रस्त्याला दगड नाही किंवा बैलाला आजकाल तुम्ही बघता किती तर बैलांनी दुखापत झालेली आहे, बरोबर ना?
बरोबर.
आजकाल चांगले चांगले नावांनी बैलांनी पळताना दगड लागलेले आहे. आज तुमची फाटी एवढी सुंदर तुम्ही दादा केल्या, कसं नियोजन कसं काय काय केले?
तिला ब्लेड ब्लेड अगदी व्यवस्थित म्हणजे एक नंबरच फाटी केली, कुठली एकर नाही का काय नाही का काय नाही.
मित्रांनो, त्यांनी म्हणजे खरोखरच यांनी जे 50-60 जणांचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी जीवाचं रान करून त्यांनी एवढी फाटी सुंदर केली आहे. आणि मित्रांनो, एक विनंती करतो की आज आणि उद्या संध्याकाळी 8 वाजेपर्यंत 9 वाजता लॉट्स पाडण्यात येणार आहे, लाईव्हच्या माध्यमातून लॉट पडणार आहे. तुम्हाला जेवढे नोंद करायचे आहेत तेवढ्या लवकर लवकर तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर दादांनी दिलेले आहेत, तर तुम्ही लवकर लवकर नोंदणी करून घ्यावी. मित्रांनो, आता पुन्हा एकदा दादा, जे निकाल जे थर्ड अंपायर घेणार आहे हे मात्र काय सांगा तुम्ही?
दोन्ही साईडला कॅमेरा असणार आहेत, कॅमेऱ्यात बघूनच निकाल देणार.
निकाल जर काटाकाटी लढत असली तर कसं काय नियोजन?
सामना असला तर परत जावं लागेल.
परत म्हणजे
गटाला सामना असला तरी चालतंय, त्याला सेमीला चान्स दिला, पण सेमीला जर सामना असला तर दोघांच्यात संमती होणार.
मित्रांनो, जे आयोजकांचं म्हणणं आहे की गटाला जर सामना झाला तर ती गाड्या दोन्ही बी गाड्या सीमेला पळवण्यात येईल, पण सीमेला जर सामना झाला तर दोघांचा आयोजित करून एक गाडी पळण्यात येईल. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कसा नाही तर आपल्या चॅनलला कमेंट करून सांगावं. एक मिनिट, आज दादा पैसे दादांना एक महत्वाचं काय आहे मैदानात हे आपण जाणून घेऊया.
माणसांना कसं वाटलंय की सोन्याची चैनी चैनी बक्षीस आहेत का नाही आपल्या, त्या म्हणजे आहेत का नाही असं वाटतंय, तर आपण चैनी त्यासनी आता दाखवणार आहेत.
हा,
चैनी आपण घेऊन ठेवलेले आहेत, तर चैनी त्यासनी दाखवायचे आहेत आपण.
मित्रांनो, आपण वेगळंच बक्षीस म्हणजे खरोखरच आज दादांनी जे चषक कराड तालुक्यामध्ये कुणी चषक दिलं नाही तसं यांनी चषक या हजार माचीकरांनी चषक ठेवलेला आहे. आणि चैनी आणि नक्की चैनी कशा आहेत ते आपण आपल्या व्हिडिओ माध्यमातून दाखवणार आहेत. प्रत्येक खरोखर डोळ्याचं पारणं फेडणार ह्या मैदान अजून तुफानी म्हणजे तुफानी सेम पेडगावचं मैदान झालं होतं त्या सुस्थितीने आपलं हे मैदान हजार माचीचं पार पडणार आहे. मित्रांनो, ज्यांनी आपल्याला सहकार्य केलं, दोन गोष्टी आपल्या मैदानाबद्दल सांगितल्या म्हणून सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. मित्रांनो, आपण आलो हजार माची जे मैदान होतं ते त्यांनी बक्षीस वेगळंच दिलेलं आहे. तर आपण आज सागर भाऊ आहेत आणि जे दुकानचे ओनर आहेत, दादा बक्षीस त्यांच्या हातात द्या. सागर भाऊ, बक्षीस कसं असेल हे?
ही चेनी आपण चेनी ठेवलेली, हे बघून घ्या, चेनी ओरिजिनल आहेत.
आज पण किती नंबरला हे चेनेज तुम्ही केलेले आहेत?
ही एक नंबरची चेन आहे आणि ही दोन नंबरची चेन आहे.
जे रोख रक्कम आहेत ते देण्यात येणार नाही.
नाही, चेनी.
जे एक नंबर आणि दोन नंबरला जे बक्षीस आहेत त्यामध्ये तुम्ही चेनी देणार आहेत.
हो.
अरे सर, ओरिजिनलमध्ये तुम्हाला ओगलेवाडीत आज दादा मशी जाऊ 2 मिनटं. दादा एक मिनटं. दादा नमस्कार. आज तुम्ही चेनी स्वतःहून बनवलेत, कसं नियोजन केलं होतं काय?
त्यांनी आपली जी रोख रक्कम होती ते आपल्याला त्यांनी रोख रक्कम दिलेली आहे आणि आपण त्यांना हॉलमार्क 916 दागिना आपण त्यांना चेनी दिलेली आहे.
आज तुमचा दुकानचा पत्ता काय सांगू शकते ना?
मुक्काम पोस्ट ओगलेवाडी, सदाशिवगड, गणपती मंदिरा शेजारी.
Thank you दादा. सागर भाऊ, आज जी चषक आहेत, आज या कराड तालुक्यात कोणी चषक घेतलं नाही, ते चषक तुम्ही देणार आहेत आणि नवीनच आज पहिल्यांदा काय सांगताय ह्याच्याबद्दल?
आजपर्यंत जे कोणी केलं नाही ते आपण केले.
दादा.
फक्त सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
मित्रांनो, आज बक्षीस तुम्ही बघितलं, असेच मैदान अतिशय सुंदर हजार माचीचं पार पडणार आहे 15 तारखेला. मित्रांनो धन्यवाद.